काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये मोठी तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. या घटनेनंतर सर्व विरोधकांनी केंद्र सरकारला पाठिंबा देत कठोर पावलं उचलण्याचं आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचं आव्हान केलंय. मात्र हल्ला झाल्यानंतर कायमच सरकारवर टीका करणाऱ्या आणि गृहमंत्र्यांचा राजीनामा मागणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र आता मोदींवर विश्वास वाटतोय. मोदी पाकिस्तानचे चार तुकडे नक्कीच करतील, इतिहास रचतील असा विश्वास आहे. त्यामुळे काश्मीरचं काय, पाकिस्तानला धडा शिकवणार का हे प्रश्न मोदींना विचारण्याचा मूर्खपणा विरोधकांनी करू नये असं म्हणत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोधकांना घरचा आहेर दिलाय. काय म्हणणं आहे उबाठा सेनेचं ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Pahalgam इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार कठोर पावलं उचलत आहे. सिंधू जलकरार निलंबित केलाय तर नरेंद्र मोदींनी भारतीय लष्कराला फ्री हँड दिलाय. दरम्यान आता जे रोज हल्ला झाल्यानंतर पत्रकार परिषदा घेतात आणि सरकारला सवाल विचारत होते, गृहमंत्र्यांचा राजीनामा मागत होते, त्याच शिवसेनेचं मुखपत्र असणाऱ्या सामनांच्या अग्रलेखातून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचं आता कौतुक केलं गेलंय. एका वक्तव्याचा संदर्भ देत त्यांना या गोष्टीचा अनुभव आहे, त्यांचा हा अनुभव आपल्याला कामी येईल असं म्हणत ते पाकचे चार तुकडे करतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. भारतीय सैन्यात निष्ठा, नीती, संयम आणि शौर्याचा अपूर्व मिलाफ आहे. त्या जोरावर ते कोणत्याही कठीण प्रसंगाशी सामना करू शकतात. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी पाकड्यांशी लढण्याचे सर्वाधिकार सैन्यांना दिलेत हे बरं झालंय. स्वतः मोदी यांना प्रत्यक्ष युद्धभूमीवर वावरण्याचा आणि भूमिगत राहून कार्य करण्याचा अनुभव आहे. बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी आपण सत्याग्रह केला आणि त्यासाठी तुरुंगातही गेल्याचा खुलासा खुद्द मोदी यांनी मागे केलाय. त्यामुळे पाक बरोबरच्या युद्धात मोदी यांचा हा अनुभव कामी येईल. बांगलादेश युद्धाच्या वेळी मोदी 20-22 वर्षाचे असतील, आता ते 75 वर्षाचे आहेत, म्हणजेच राजकीय निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. जाता जाता ते उरलेल्या पाकिस्तानचे चार तुकडे करून इतिहासात अमर होतील. त्यामुळे मोदी यांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहायला हवं. काश्मीरवर चर्चा करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी झाली आहे. सर्वपक्षीय बैठकीत मोदी आणि त्यांच्या भूमिकांना सढळ हस्ते पाठिंबा दिल्यावर आता स्वतंत्र अधिवेशन घेऊन काय साध्य करणार? मोदी यांना पाकड्यांना धडा शिकवण्यासाठीचे अधिकार भारतीय सैन्यांना दिले आहेत. त्यामुळे काश्मीरचं काय, पाकिस्तानला धडा शिकवणार का हे प्रश्न मोदींना विचारण्याचा मूर्खपणा विरोधकांनी करू नये. आपले लष्कर सक्षम आहे, लष्करांची फत्ते झाल्यावर पंतप्रधान मोदींचं काम सुरू होईल असं अग्रलेखात म्हटलंय. त्यामुळे शिवसेनेनं विरोधकांना घरचा आहेरच दिलाय आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची भुरळ आता उबाठालाही पडली आहे की काय असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.